यस, अभिनंदन.
यानंतर
अजून एकदा टाळ्या वाजवा सार्वजनिक. उत्कृष्ट काम केलं यांनी.
माननीय आमदार महोदयांसमवेत सर्व पदाधिकारी आलेले आहेत. मी सर्वांचं मनपूर्वक हार्दिक
असला तर तो शेकडोने होतो आणि शेकडोचा माल काढायचा असेल 10 क्विंटल, 20 क्विंटल, 25 क्विंटल बी सहज आणू शकत नाही. त्यासाठी हे रस्ते, पांदन रस्ते, शिवरस्ते हे मोकळे करण्याचा काम ही काही प्रमाणावर मी तहसीलदारांना पाहिलं, पेपरमध्ये वाचलं.
स्तरापर्यंत विविध नागरिकांची कामं महसूल विभागामार्फत पूर्ण केली जातात. तसेच कुठल्याही कामाला अडचण येते तर त्या ठिकाणी महसूल विभाग ते काम समन्वयानं आणि
दुसऱ्यावर अन्याय होणार नाही. महसूल विभाग आणि महसूल विभागाची जे कार्यपद्धत आत्ताच सांगितली SDM साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी, त्यांनी स्पष्ट केलं का एक गोष्टीला दोन लोक मागतात, एक नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे न्याय द्यावाच लागेल. एकाला न्याय दिला तर दुसरा म्हणतो माझ्यावर अन्याय झाला. या महसूलमध्ये अनेक प्रोव्हिजन ठेवलेली आहे. तहसीलदारांनी निर्णय दिल्यानंतर SDM कडे अपील आहे, SDM ने निर्णय दिल्यानंतर अप्पर कलेक्टर असतात, कलेक्टर ऑफिस असतात, त्याच्यानंतर कमिशनर, महसूल मंत्र्यापर्यंत न्याय मागण्याची कार्यपद्धत आहे. गाव नकाशावर अनेक वर्षापासून 100 वर्ष, 150 वर्ष कोणीही रस्ता चोरला असेल, रस्ता लपवला असेल, रस्त्यावर अतिक्रमण केलं असेल किंवा त्याला कुठंतरी ज्या वेळेस एखाद्याच्या कार्यावर अन्याय होऊ नये यासाठी आपल्याकडे महसूल विभागाचा एक विभाग आहे, मोजणी ऑफिस. तुम्ही कितीही अतिक्रमण करा, त्यांच्याकडे एक सीट असतो, टोबस नकाशा असतो, त्याला मार्किंग असते. ते किती वर्षानंतर पाहिलं तर तुम्हाला व्यवस्थितशीर रस्ता देखील दिसल, पायवाट असल पायवाट दिसल. असला तर तो शेकडोने होतो आणि शेकडोचा माल काढायचा असेल 10 क्विंटल, 20 क्विंटल, 25 क्विंटल बी सहज आणू शकत नाही. त्यासाठी हे रस्ते, पांदन रस्ते, शिवरस्ते हे मोकळे करण्याचा काम ही काही प्रमाणावर मी तहसीलदारांना पाहिलं, पेपरमध्ये वाचलं.